राज्यात दोनशे सात साखर कारखान्यांचे साडेसात कोटी मेट्रिक टन ऊस गाळप झाले असून त्यामध्ये बेचाळीस साखर कारखान्यांचे पाच लाखांपेक्षा अधिक व एकूण तीन कोटी मेट्रिक टनांपेक्षा अधिक गाळप झाले आहे. राज्यातील चार कारखान्यांची धुराडी बंद झाली आहेत. दरम्यान अवेळी झालेल्या पावसाने ऊसाच्या वजनात वाढ झाल्याने दहा टक्के गाळप वाढेल असा साखर आयुक्त कार्यालयाचा अंदाज आहे. राज्यात यंदाच्या गाळप हंगामासाठी चौदा लाख हेक्टर ऊसाची नोंद झाली आहे. महाराष्ट्रात सध्या दोनशे सात साखर कारखान्यांनी यंदा गाळप हंगाम घेतला असून गुरुवारपर्यंत सातशे अठ्ठेचाळीस लाख मेट्रिक टन गाळप झाले आहे. दोनशे सात साखर कारखान्यांनी गाळप घेतले असले तरी अधिक क्षमतेच्या बेचाळीस कारखान्यांनी तीन कोटींपेक्षा अधिक गाळप केले आहे. उर्वरित एकशे पासष्ट साखर कारखान्यांचे चार कोटी मेट्रिक टनांपेक्षा अधिक गाळप झाले असल्याचे साखर आयुक्त कार्यालयाच्या तक्त्यावरून समोर आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.